Good morning student. मागे आपण सर्वेक्षण जे आहे, सर्वेक्षण म्हणजे जनगणनेसंदर्भामधील जी सर्वेक्षण आहेत त्या सर्वेक्षणाची माहिती आपण बघितली, त्याची वैशिष्ट्ये बघितले आणि महत्त्व बघितले. त्यानंतर जनगणनेच्या जे समस्या आहेत ते पण बघितले. आज आपण दुसरा याच्यामधला टॉपिक घेऊ, मुलकी नोंदणी पद्धती, सिव्हिल रजिस्ट्रेशन मेथड. म्हणजे जनगणनेची ही एक पद्धती आहे, मुलकी नोंदणी पद्धत. आणि पहिले कोणती घेतलं आपण? पहिले आपण घेतलं जनगणनेची समस्या, त्यानंतर आता मुलकी नोंदणी पद्धती आपण ते घेऊ आज. तर मुलकी नोंदणी पद्धती याला इंग्लिशमध्ये सिव्हिल रजिस्ट्रेशन मेथड असे म्हणतात. आणि याची पार्श्वभूमी सर्वप्रथम पाहू तर विविध विषयांची संख्यात्मक जी माहिती आहे ती माहिती गोळा करण्याची किंवा मिळवण्याची एक जुनी पद्धत आहे. पूर्वी निरनिराळ्या देशामध्ये धार्मिक कार्याचा एक भाग म्हणून काही गोष्टीची नोंदणी केली जात असेल. प्राचीन काळी काय होतं तर धार्मिक कार्याचा एक भाग म्हणून सांख्यिकीय माहिती किंवा काही गोष्टींची नोंदणी केली जात असे. उदाहरणार्थ ख्रिश्चन समाजामध्ये बाप्तिस्मा, विवाह, मृत्यू यांची जी नोंद आहे, त्याचप्रमाणे मुस्लिम समाजातील काझीकडून होणारी <coughs> विवाह नोंदणी ही पद्धत 17व्या शतकात यात काही सुधारणा करण्यात आली. प्राचीन काळी काय होतं तर ईसाई धर्मामध्ये किंवा ख्रिश्चन समाजामध्ये बाप्तिस्माच्या नोंदी, विवाहाच्या नोंदी किंवा मृत्यूची नोंदी त्यांच्या चर्चमध्ये केल्या जात असे. त्याचप्रमाणे मुस्लिम समाजामध्ये सुद्धा काझीकडून विवाहाची जी संख्या आहे त्याची नोंद केल्या जात असे. मग कालांतराने 17व्या शतकामध्ये यात काही सुधारणा करण्यात आला आणि अजूनही विविधता एक भाग म्हणून यात काही सुधारणा करण्यात यावे असे काही शास्त्रज्ञांनी सुचवलेले आहे. मग मुलकी नोंदणी पद्धती काही पाश्चिमात्य देशामध्ये सर्वप्रथमतः सुरू झाली. यात साधारणतः दक्षिण अमेरिकेतील जे पेरू देश आहे या देशातील इंका जमातीतील जे लोक आहेत पेरू देशातील म्हणजे दक्षिण अमेरिकेमधील जे पेरू देश आहे, या पेरू देशातील इंका जो समाज आहे किंवा इंका जी जनजाती आहे त्या लोकांनी सर्वप्रथम ही पद्धत सुरू केल्याचे आपल्याला पाहायला मिळते. त्यांनी जन्म मृत्यूची नोंद मुलकी पद्धतीने सुरू केली. त्यानंतर अमेरिकेच्या काही भागात अशा प्रकारची जी नोंदणी आहे त्या नोंदणीला सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मग इसवी सन 1608मध्ये स्वीडनमध्ये, 1608मध्ये स्वीडनमध्ये, कॅनडा इथे 1610 आणि फिनलँड या ठिकाणी 1626मध्ये अशा प्रकारच्या नोंदणीला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. याला काय म्हणतात आपण? आपण काय बघत आहोत? मुलकी नोंदणी पद्धती, सिव्हिल रजिस्ट्रेशन मेथड. मग फ्रान्समध्ये जेव्हा नेपोलियनच्या काळामध्ये मुलकी नोंदणीला सुरुवात झाली तेव्हा ही पद्धत पश्चिम युरोपातील देशांनी सुरू केली. पुढे दक्षिण अमेरिकेतील देशांनी या पद्धतीचा अवलंब केला. बरोबर आहे. तर 1804मध्ये जेव्हा फ्रान्समध्ये नेपोलियनच्या काळात या प्रकारची नोंदणीला सुरुवात झाली आणि त्यांचं मग अनुसरण करून युरोपातील काही देश आणि दक्षिण अमेरिकेतील देशांनी ही पद्धत अवलंबली. मुलकी नोंदणी पद्धतीचा जसजसा प्रचार आणि प्रसार झाला त्याप्रमाणे ही पद्धत धार्मिक व्यक्तीकडून मुलकी अधिकाऱ्यांकडे गेली. म्हणजे ही साधारणतः पद्धत पूर्वी धार्मिक पद्धतीच्या माध्यमातून म्हणजे नोंदणी घेतल्या जात होती. मग या नोंदणीचा जसजसा प्रसार आणि प्रसार होत गेला तर त्याप्रमाणे मग ही नोंदणी जी आहे ही कालांतराने मुलकी अधिकारी जे आहेत या मुलकी अधिकाऱ्यांच्याकडे सोपवण्यात आली. पुढे मुलकी अधिकाऱ्यांकडे विवाह व इतर काही गोष्टीची नोंद करायची जबाबदारी सोपवण्यात आली. म्हणजे ही पहिले धार्मिक परंपरा होती, कालांतराने त्याच्यात बदल करून मग ही काही ज्या विवाहाच्या नोंदी आहेत, मृत्यूच्या नोंदी आहेत, ही जबाबदारी मग ही रजिस्ट्रेशनची जी जबाबदारी आहे ती जबाबदारी मुलकी अधिकारी जे आहेत त्या मुलकी अधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आली. मग हळूहळू या पद्धतीचे शासकीयकरण झाले, त्यामुळे या पद्धतीला विशेष प्राप्त झाले, विशेष महत्त्व प्राप्त झाले. म्हणजे कालांतराने हळूहळू मग ही शासकीय पद्धत झाली आणि शासकीय पद्धत झाल्याबरोबर या नोंदणी पद्धतीला विशेष महत्त्व प्राप्त झाले. मग ज्या मुलकी नोंदणी पद्धती आहे, जेव्हा सिव्हिल रजिस्ट्रेशन जी मेथड आहे, या मेथडचं जर व्याख्या आपण बघितल्या तर आपल्याला लक्षात येईल की मुलकी नोंदणी पद्धत म्हणजे जन्म, मृत्यू, विवाह, घटस्फोट इत्यादी व्यक्तिगत ज्या घटना आहेत त्या घटनासंबंधी होणारी जी अखंड कायमस्वरूपी व कायद्याने बंधनकारक असलेली नोंदणी पद्धत होय. मुलकी नोंदणी पद्धत म्हणजे जन्म, मृत्यू, विवाह, घटस्फोट इत्यादी जे व्यक्तिगत ज्या घटना आहेत त्या संबंधी होणारी अखंड आणि कायमस्वरूपी व कायद्याने बंधनकारक असलेली नोंदणी पद्धत म्हणजेच काय, मुलकी नोंदणी पद्धत होय. मग हे जे मुलकी नोंदणी पद्धती आहे या पद्धतीचे सोर्स काय आहेत, रिसोर्सेस काय आहेत किंवा माध्यमे काय आहेत ते बघू आपण. तर मुलकी नोंदणी पद्धती माहिती मिळवण्याची विविध साधने किंवा माध्यमे आपल्याला पुढीलप्रमाणे सांगता येतील. पहिला आहे आरोग्य सेवा नोंद. हॉस्पिटलमध्ये अलीकडे सुद्धा जन्ममृत्यूची जन्माची जी नोंदणी आहे सर्वप्रथमतः हॉस्पिटलमध्ये होत असते. मग हॉस्पिटलचे जे कर्मचारी आहेत ते पुढील याला शासनाला माहिती करतात, एखाद्या महानगरपालिका नगरपालिकाला ती माहिती देतात आणि तिथे जन्माची नोंदणी होत असते. मग आरोग्यसेवा आहे, जी माध्यमे आहेत मुलकी नोंदणी पद्धतीच्या ज्या सोर्सेस आहेत ते सोर्सेस कोणते आहेत तर आरोग्यसेवा, स्थलांतराची नोंद, सांख्यिकीय नोंद, जन्म मृत्यू व विवाह नोंद, कुटुंब नियोजन नोंद, प्रशासकीय नोंद, संशोधन संस्था, राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण, सेवायोजन कार्यालये आणि लोकसंख्या नोंद हे इत्यादी 10 या माध्यमातून मुलकी जे नोंदणी पद्धती आहे त्या नोंदणी पद्धती या माध्यमातून आपल्याला मिळतात. मग हे झालं लोकल म्हणजे राष्ट्रीय स्तरावरच्या ह्या बाबी झाल्या.
परंतु आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा अशा प्रकारच्या नोंदणी होत असतात. मग आंतरराष्ट्रीय स्तरावर नोंदणीची माहिती प्राप्त करण्यासाठी साधने खालीलप्रमाणे आहेत. जागतिक आरोग्य संघटना, त्याला WHO म्हणतो, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच WHO, जागतिक आरोग्य संघटना, संयुक्त राष्ट्र शिक्षण विज्ञान व सांस्कृतिक संघटना, जागतिक बँक अहवाल व अभ्यास, अन्न व कृषी संघटना, आंतरराष्ट्रीय श्रमिक कार्यालय, संयुक्त राष्ट्र संघाचे प्रकाशने इत्यादी माध्यमांमधून मुलकी म्हणजे हे जे आंतरराष्ट्रीय पातळीवरची ही नोंद आहे. आपण पूर्वी राष्ट्रीय पातळीवर बघितलं, हे आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या नोंदी आहेत. हे मुलकी नोंदणीचे काय रिसोर्सेस किंवा सोर्सेस आहेत. मग मुलकी नोंदणीचे महत्त्व आपण पुढील तासामध्ये बघू. तर आपण आज मुलकी नोंदणी पद्धतीची पार्श्वभूमी बघितली, त्याची व्याख्या बघितली, त्यानंतर त्याची रिसोर्सेस म्हणजे राष्ट्रीय सोर्सेस आणि आंतरराष्ट्रीय सोर्सेस इत्यादी आपण आज बघितलेलं आहे. याचे महत्त्व जे आहे ते आपण पुढील प्रकरणामध्ये बघू. Okay, thank you.